ढसा तिथं रडला असतो. आणि ह्याच्यामध्ये आम्ही कुठं राजकारण करतोय? यामध्ये जसं आपण बघतो की पिवळा, निळा, हिरवा जे काही आपण रंग सगळ्या जातीने वाटून घेतलेले आहेत, आज ते सर्व रंग या मोर्चाच्या मोर्चाच्या ह्यातून दिसतात. आणि फक्त एकच विषय सगळ्यांच्या समोर आहे की santosh अण्णा देशमुख या कुटुंबाला न्याय देण्यासाठी आपण शेवटच्या श्वासापर्यंत आपण सर्वजण लढणार आहेत. मी मनोज santosh अण्णा जरांगे पाटलां, santosh अण्णा देशमुखांसोबत अजून एक विषय मी सभागृहामध्ये अण्णा तिथं मी मांडला की रामकृष्ण बांगर हे वंजारी समाज आणि त्या कुटुंबावरती एका महिन्यामध्ये दोन तीनशे सात आणि एक ॲट्रॉसिटी झाली आणि आई वडील आणि मुलासोबत. अण्णा, आम्ही प्रामुख्याने आम्ही तुमच्याकडे बघतो, तुम्ही सरकारमध्ये असल्यामुळे, तुम्ही सीएम साहेबाच्या किंवा सरकारमध्ये जवळ असल्यामुळे आम्ही तुम्हाला म्हणतो की निर्णय घेताना अण्णा एकामेकावर तुम्ही अण्णा आम्ही कळकळून माग राहू तुमच्या, पण एकामेकावर निर्णय घेताना टाकू नका, ह्याच्यामुळे हसले आणि त्याच्यामुळे हसले. आम्ही पहिल्या दिवशीपासून आमची मागणी तीच आहे, अजून सुद्धा वाल्मिक कराडला मोक्यात घेतलं नाही. आमची पहिल्यापासून मागणी आहे की जो मास्टर माइंड आहे, जे मोबाईलचे सीडीआर आहेत ते सीडीआर तपासून कोण कोण त्याच्यामध्ये वाल्मिक अण्णा कराड आहे किंवा ज्यांच्या वरिष्ठांनी सुद्धा तिथं तपास थांबवण्यासाठी फोन जर केला असेल, ही महत्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगतो, कारण का प्रकरण झाल्यानंतर तिथं आपले वाघ मनोज दादा जरांगे पाटील बसल्यानंतर तिथं गुन्हा दाखल झाला यांना, आणि बारा तास लागले हे ही खरं.
ढसा तिथं रडला असतो. आणि ह्याच्यामध्ये आम्ही कुठं राजकारण करतोय? यामध्ये जसं आपण बघतो की पिवळा, निळा, हिरवा जे काही आपण रंग सगळ्या जातीने वाटून घेतलेले आहेत, आज ते सर्व रंग या मोर्चाच्या मोर्चाच्या ह्यातून दिसतात. आणि फक्त एकच विषय सगळ्यांच्या समोर आहे की santosh अण्णा देशमुख या कुटुंबाला न्याय देण्यासाठी आपण शेवटच्या श्वासापर्यंत आपण सर्वजण लढणार आहेत.
आणि त्या काळामध्ये प्रशासनाला त्या पोलीस स्टेशनमध्ये किंवा त्यावेळेसचे एस पी, डीवायएसपी कुणाला कुणी वरच्यांनी जर फोन केले आहे त्याचे सीडीआर तपासा.
मी मनोज santosh अण्णा जरांगे पाटलां, santosh अण्णा देशमुखांसोबत अजून एक विषय मी सभागृहामध्ये अण्णा तिथं मी मांडला
आणि जे कुणी लोक आहेत, मी प्रामाणिक आणि तळमळीने सांगतो की ह्या गोष्टीमध्ये कोणतंही मी राजकारण आणणार नाही.
की रामकृष्ण बांगर हे वंजारी समाज
आणि आपल्या सोबत जोपर्यंत जे हे मास्टर माइंड वाल्मिक कराड आणि ज्यांना संरक्षण देण्याचं काम हे धनंजय मुंडे साहेब करतात, त्यांचा राजीनामा घेतल्याशिवाय आपण कोणी शांत बसायचं नाही.
आणि त्या कुटुंबावरती एका महिन्यामध्ये दोन तीनशे सात आणि एक ॲट्रॉसिटी झाली आणि आई वडील आणि मुलासोबत.
आणि हे जे कुटुंब आहे
अण्णा, आम्ही प्रामुख्याने आम्ही तुमच्याकडे बघतो, तुम्ही सरकारमध्ये असल्यामुळे, तुम्ही सीएम साहेबाच्या किंवा सरकारमध्ये जवळ असल्यामुळे आम्ही तुम्हाला म्हणतो की निर्णय घेताना अण्णा एकामेकावर तुम्ही अण्णा
ह्यांच्या ज्या मागण्या आहेत किंवा सूर्यवंशी कुटुंबाच्या मागण्या आहेत, त्यांनी तर ती देणगी सुद्धा नाकारली. फक्त त्यांची न्यायाची भूमिका आहे. आणि आपण या दोन्ही कुटुंबासोबत आपल्या शेवटच्या श्वासापर्यंत आपण सोबत राहू एवढंच या ठिकाणी सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
आम्ही कळकळून माग राहू तुमच्या, पण एकामेकावर निर्णय घेताना टाकू नका, ह्याच्यामुळे हसले आणि त्याच्यामुळे वाचले.
यानंतर आदरणीय खासदार श्री बजरंग बाप्पा सोनावणे.
आम्ही पहिल्या दिवशीपासून आमची मागणी तीच आहे, अजून सुद्धा वाल्मिक कराडला मोक्यात घेतलं नाही. आमची पहिल्यापासून मागणी आहे की जो मास्टर माइंड आहे, जे मोबाईलचे सीडीआर आहेत ते सीडीआर तपासून कोण कोण त्याच्यामध्ये वाल्मिक
कैलासवासी santosh अण्णा देशमुख, सोमनाथ सूर्यवंशी यांना पहिल्यांदा
तिथं रडला
अण्णा कराड आहे किंवा ज्यांच्या
श्रद्धांजली अर्पण करतो.
आणि
वरिष्ठांनी
या
ह्याच्यामध्ये आम्ही कुठं
तपास
जनआक्रोश मोर्चामध्ये
राजकारण करतोय?
थांबवण्यासाठी फोन जर केला असेल, ही महत्वाची गोष्ट मी
यामध्ये जसं आपण बघतो
जमलेल्या जनसमुदायास वंदन करतो.
तुम्हाला सांगतो की पिवळा का प्रकरण झाल्यानंतर.
निळा.
विनंती आहे की आपल्या पोलीस यंत्रणेला एवढा दिवस का लागतोय?
का प्रकरण झाल्यानंतर
यांचा मर्डर झाला, किडनॅप झालं, त्याला आज किती दिवस उलटले तुम्हाला बघत गेलात तर आज जवळपास पस्तीस दिवस या घटनेला झालेले आहेत. पस्तीस दिवसामध्ये सुद्धा जे प्राथमिक दृष्ट्या तुम्ही ज्यांच्यावर गुन्हा दाखल केला असे सात आरोपी आहेत, सात मधला एक सुद्धा फरारी आहे. पोलीस यंत्रणेचं काम खूप चोख आहे असं जरी समजलं गेलं तरी यांना पाठीमागं कोण घालतंय? या गुन्हेगारांचे सीडीआर का तपासले जात नाहीत? पहिल्या दिवसापासून आमची मागणी आहे की याचा मास्टर माइंड कोण आहे? या सात आरोपीला पकडून चालणार नाही, या सात आरोपीवर गुन्हा लावून चालणार नाही, तर याचा मास्टर माइंड जो कोण आहे याला याच्यात घातलं पाहिजे आणि मास्टर माइंडला अटक झाली पाहिजे, त्याला तीनशे दोन मध्ये दाखल केलं पाहिजे, तरच तुमच्या आमच्या सर्वांच्या मागणीला यश आलं असं समजलं जाईल. मायबाप सरकारला सुद्धा माझी विनंती आहे, तुम्ही एस आय टी नेमली, एस आय टी मध्ये नऊ लोक घेतले, ते बीड जिल्ह्यातले अधिकारी घेतले, ते अधिकारी कोण आहेत? तर या खंडणीखोर जो आरोपी मध्ये बसलाय त्यानंच या पदावर बसले, त्याच्यावरच्या नेत्याच्या साह्यानं ते पदावर बसवलेले हे अधिकारी आहेत. गळ्यात हात टाकतेत, डान्स करतेत, असले अधिकारी यांची चौकशी काय करणार? तर आमचं म्हणणं आहे की या अधिकाऱ्याला त्याच्यातून बाहेर काढा, न्यायालयीन चौकशी केली जाईल म्हणलात की आपल्या पोलीस यंत्रणेला एवढा दिवस का लागतोय?
का प्रकरण न्यायालयीन चौकशीचं काय? आणखी न्यायालयीन चौकशी काल कुणीतरी एक स्टेटमेंट केलं मुख्यमंत्र्यांनी का उपमुख्यमंत्र्यांनी की तिन्ही चौकशा चालू आहेत.
यांचा मर्डर झाला, किडनॅप झालं, त्याला आज किती दिवस उलटले तुम्हाला बघत गेलात तर आज जवळपास पस्तीस दिवस या घटनेला झालेले आहेत.
माझ्या बघण्यात, माझ्या ऐकण्यात तरी दोनच आहेत. न्यायालयीन चौकशी कुठे आहे?
पस्तीस दिवसामध्ये सुद्धा जे प्राथमिक दृष्ट्या तुम्ही ज्यांच्यावर गुन्हा दाखल केला असे सात आरोपी आहेत, सात मधला एक सुद्धा फरारी आहे.
न्यायालयीन चौकशी सुद्धा नाही. आणि अण्णा, आपण मुख्यमंत्र्याला भेटा गेलात, मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निकम साहेबांची नियुक्ती करण्यासाठी मी मग आता कधी नेमणार आहेत?
पोलीस यंत्रणेचं काम खूप समजलं गेलं, तर यांना पाठीमागे कोण घालतंय?
सर्व पुरावे नष्ट झाल्यानंतर ॲडव्होकेट नेमायचे असतील तर अर्जंट नेमा, नाही तर आणखी एक वकील साहेबांचं स्टेटमेंट मी बघितलं होतं, सतीश माने शिंदे या वकील साहेबांना सुद्धा.
या गुन्हेगारांचे सीडीआर पहिल्या दिवसापासून आमची मागणी आहे की याचा मास्टर माइंड कोण आहे? या सात आरोपीला पकडून चालणार नाही, या सात आरोपी.